नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी बोट नेक ब्लाऊजचे वेगवेगळे प्रकार कसे आणि कोणते असतात ते इथे तुम्हाला दाखवणार आहे. आता बघा, तुम्हाला समजेलच की बोट नेक ब्लाऊज कशा पद्धतीने असतो तेही इथे समजावून सांगणार आहे. आणि हे जे मेजरमेंट आहेत माझे स्वतःचे मेजरमेंट आहेत. या मेजरमेंटवरून तुम्हाला मी बोट नेक ब्लाऊजचं कटिंग करून दाखवणार आहे आणि पुढील भागामध्ये याचं स्टिचिंगही पूर्ण एक एक करून दाखवणार आहे. तर बघा, हे जे मापे आहेत पूर्ण माझी स्वतःची मापे आहेत. या मापावरून मी तुम्हाला बोट नेक ब्लाऊजचं कटिंग दाखवणार आहे. तर बघा, इथे आपल्याला हे याच मेजरमेंटवरून माप घ्यायचं आहे. तर अगोदर काय करणार आहे, बोटनेकचा पॅटर्न काय असतो किंवा कसा असतो ते तुम्हाला समजावून सांगणार आहे. तर बोटनेक म्हणजे काय, तर बोटनेक म्हणजे ज्या गळ्याचा आकार बोटीसारखा येतो त्याला आपण बोटनेक असे म्हणायचे. म्हणजे गळ्यावरती घातल्यानंतरही असा गोल आकारामध्ये बोटीसारखा आकार दिसला पाहिजे. तर बघा, वरचा जो आकार आहे तो बोटीसारखा असा गोल की आकार आहे. तर बघा, आणि त्यानंतर खाली आपला शेप जो आहे तो वेगवेगळा असतो. आता इथे बॅक साईडला बोटनेक आहे आणि फ्रंट साईडलाही बोटनेक बऱ्याच जणींना आवडतं. तर हे हा एक प्रकार आहे बघा. तर इथे फ्रंटला बोटनेक केल्यानंतर आपण इथे प्रिन्स करू शकतो आणि प्रिन्सच्या व्यतिरिक्त फोर टक्स करू शकतो, वन टक्स करू शकतो. याच्या वेगळं कटोरी वगैरे या बोटनेकमध्ये आपल्याला जमणार नाही. तर बघा, हा एक प्रकार आहे जो की फ्रंट पार्टमध्येही बोटनेक आणि बॅक पार्टमध्येही बोटनेक. बऱ्याच जणींना असं आवडतं की फ्रंटला बोटनेक नस नको असतं आणि फक्त बॅकला बोटनेक हवं असतं. फ्रंटला त्यांचं रेग्युलर जे ब्लाऊज आहे कटोरीचं तर तेच त्यांना कटोरी ब्लाऊज लागतं. तर बघा, इथे रेग्युलर कटोरी ब्लाऊज आणि बॅकला बोटनेक असं लागतं. काहींचं कसं असतं की फ्रंटला आपल्याला बोटनेक नको किंवा प्रिन्सच हवं आहे आणि मग ते कटोरी पण पॅटर्न नको, डीप नेक हवा आहे. तर बघा, असा डीप नेक आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला प्रिन्सचा शेप द्यायचा आहे. बघा, इथे मी प्रिन्सचा शेप आणि फ्रंट ओपन पाहिजे. तर बघा, या पद्धतीने फ्रंट ओपन म्हणजे याच्यामध्ये प्रकार खूप आहेत. बोटनेकमध्येही बोटनेक हा ब्लाऊजचा पॅटर्न आहे, डिझाईनचा पॅटर्न नाही. बोटनेकला आपण बऱ्याच जणी बोटनेक डिझाईन म समजतात, पण बोटनेक हा ब्लाऊजचाच एक पॅटर्न आहे. तर बघा, हा जो बॅक आहे कॉमन आहे, हा फ्रंट आहे तो आपल्याला ठरवायचा आहे. हे सगळे तीनही जे आहेत ते फ्रंट पार्ट आहेत. आपण ठरवायचं फ्रंटला आपल्याला काय हवं आहे किंवा काय नको आहे. तर इथे कस्टमरला सेम किंवा मी माझा स्वतःचा ब्लाऊज सेम याच पद्धतीने स्टिच करणार आहे. बॅकला बोटनेक आणि फ्रंटला जो आहे तोही बोटनेक आणि प्रिन्स करणार आहे, पण फ्रंट ओपन करणार आहे. बऱ्याच वेळेस मैत्रिणी काय करतात की बॅकला बोटनेक घेतात, बॅक ओपन करतात आणि फ्रंट मात्र क्लोज क्लोज करतात. आणि बऱ्याच जणींना फ्रंट ओपन हवा असतो, कारण बटन्स लावण्याचा इश्यू होऊ नये त्यासाठी त्यांना काय लागतं की फ्रंट ओपन लागतं. तर इथे आपल्याला बोटनेक बॅक आणि फ्रंट बोटनेक घ्यायचा आहे, पण फ फ्रंट ओपन ठेवायचा आहे. तर बघा त्याच्यासाठी याचं कटिंग कसं करायचं तेही इथे मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा इथे मी एक पेपर घेतलेला आहे. तर आपली उंची किती होती, चौदा इंचाची होती आणि त्याच्यामध्ये एक इंच मी प्लस करणार आहे. आता त्याच्यानंतर आपलं कंबर किती आहे, तर कंबर आहे एकतीस. तर एकतीसचा चौथा भाग काढायचा आहे आपल्याला. एकतीसच्या अर्ध साडेपंधरा, साडेपंधराच्या अर्ध पावणे आठ, तर इथे चौथा भाग आला पावणे आठचा. आता एक इंच जो आहे तो बॅकसाठी आपल्याला टक्स पॉईंटला लागणार आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन. या पद्धतीने मी तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. पावणे अकराची घडी आलेली आहे. तुम्ही डायरेक्ट इथे पावणे आठमध्ये तीन इंच एक्स्ट्रा घेतलं तरीही चालतं. तर बघा आता इथे शोल्डरची जी लाईन आहे ती आपण ड्रॉ करून घेऊयात. तर इथे मी शोल्डरची लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बगल भाग घ्यायचा आहे. तर इथे मी बगल भाग घेणार आहे, पावणे सात घेत आहे. बघा इथे मी पावणे सात घेणार आहे. साडेसहा घेतला तरीही चालेल आणि सात घेतलं तरीही चालतं. थोडंसं फिटिंगमध्ये उन्नीस वीस होऊन जातं, बरोबर येतं ते. तर बघा आता शोल्डर आपलं किती आहे, तर इथे शोल्डर आहे पंधरा इंचाचं. तर पंधरा इंचाचं शोल्डर जे आहे तर इथे आपण अर्धा घेणार आहोत, म्हणजे साडेसात इंच इथे बघा. आता त्यानंतर आपल्याला खालच्या बगलेवरतीही साडेसात इंचावरती अशी एक खूण करून घ्यायची आहे. सरळ एक लाईन टाकून घेऊयात. जिथे मी सरळ लाईन टाकलेली आहे तिथे बघा आता आपल्याला टेपच्या मदतीने काय करायचं आहे, इथे अर्धा टेप करायचा आहे आणि ज्या जागेवरती सेंटर आलेला आहे तिथे या पद्धतीने खूण करून बघा इथे दोन पासून अडीचपर्यंत अर्धा इंच मी आता आलेली आहे. अडीच ते तीन असं अर्धा अर्धा म्हणजे एक इंच मी आता आलेली आहे. बघा इथे दोन लाईन टाकून घ्यायच्या आहेत. इथे बॅकच फक्त आपल्याला कट करायचा असेल तर तेही पद्धत आहे. इथे फक्त बॅक वेगळा करायचा आणि फ्रंट डीप असेल तर त्याचं वेगळं कटिंग करावं लागतं. इथे मला बॅक फ्रंट दोन्ही सोबत कट करायचं आहे, त्याच्यामुळे मी डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे, म्हणजे दोन्ही सोबत निघतील. आता आपलं काय आहे इथे बघा, छाती आहे सदोतीस, तर सदोतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. साडे अठरा अर्ध आणि साडे अठराचं सव्वा नऊ आलेलं आहे, तर इथे सव्वा नऊ आपण इथे मार्किंग करणार आहोत. त्यानंतर आपल्याला एक इंच लूजिंग घ्यायचं आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन. तर बघा इथे इथपासून दोन इंचाचं शिलाई मार्जिन आणि एक इंचाचं लूजिंग.
बघा आता इथपर्यंत घेतलेला आहे. आता लुजिंगपासून ए दोन इंच आत घ्यायचा आहे, म्हणजे मग आपल्याला इथे बगलेचा आकार द्यायला सोपं जाईल. आता बगलेची खूण आपली कोणती होती, ही आहे. इथून दीड इंचाची एक खूण करायची आहे. बघा हे भाग तीनही जोडून घ्यायचे आहे. तर कसे जोडायचे बघा, दोन इंचाचं शिलाई मार्जिन सोडून तिथपासून पुढे आपल्याला आकार देऊन घ्यायचे आहेत. बघा इथे या पद्धतीने मी दोन इंचाचं शिलाई मार्जिन सोडल्यानंतर आकाराला सुरुवात केलेली आहे. बऱ्याच जणी लांबूनच आकार घेतात, मग ते व्यवस्थित येत नाही. आता त्यानंतर इथपासूनच अर्धा इंच आत घेतलं तरीही चालतं किंवा इथपासून एक इंचाची एक मार्जिन करायची आणि बघा दोन इंचाचं शिलाई मार्जिन, ही एक इंचाची खूण आणि हा अर्धा इंचाचा आतला भाग, हे गोल आकारामध्ये आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा इथे या पद्धतीने मी आकार देऊन घेणार आहे. तुम्हीही सेम याच पद्धतीने करून घेणार आहात. फक्त मेजरमेंट इथे माझं मी वापरलेलं आहे. तुमचं मेजरमेंट, उंची, छातीचा भाग, कमरेचा भाग हे तुमच्या मेजरमेंटनुसार तुम्ही घेणार आहात. कुठलंही ब्लाऊज असो, लहान असो किंवा मोठं, याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. तर बघा आता बॅक आणि फ्रंटचा नेक डीप आपण घेणार आहोत. बोट नेक जो आहे तो साडेतीन इंचाचा घ्यायचा आहे. फार फार तर तुम्ही चार इंचापर्यंत जाऊ शकता. चार इंचापेक्षा जास्त डीप ने बोट नाही म्हणता येणार, आपण डीप नेकच म्हणता येईल, बोट नेक म्हणता येत नाही. तर इथे बघा पाव इंचाचं शोल्डर डाऊन करून इथे तिरकी लाईन टाकलेली आहे. त्यानंतर इथे या पद्धतीने एक लाईन टाकून हा जो गळ्याचा बॉक्स आहे तो केलेला आहे. आपला रेग्युलर गळा जो असतो ब्लाऊज, याच्यामध्ये गळा छोटा असतो आणि शोल्डर मोठं. इथे मात्र तसं नसतं, इथे गळा मोठा आणि शोल्डर छोटं येतं. इथे बघा मी गोल आकार अगोदर हलक्या हाताने ड्रॉ करून घेतलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा डार्क करून घ्यायचा जर आपला आकार व्यवस्थित आला असेल तर. तर बघा बोटचा आकार किती सुंदर आलेला आहे. याच पद्धतीने तुम्हीही बोटनेकचा आकार करून घ्यायचा आहे. बघा हा डबल फोल्ड पेपर आहे, त्यामुळे इथे मला आता प्रिन्सचा शेप काढायचा आहे. बघा खालपासून मी पाच इंचावरती एक खूण केलेली आहे. त्यानंतर इथे सरळ जिथे पाच इंच आपण खूण केलेली आहे सरळ लाईन टाकून घ्यायची. आता इथे आपण घेणार आहोत छातीचा दहावा भाग. छाती आहे सदोतीस, सदोतीसचा दहावा भाग आपला येणार आहे तीन पॉईंट सात. तर त्या अगोदर काय करू, पाव इंच शिलाई मार्जिन घेऊ आणि त्याच्या पुढे आपण तीन पॉईंट सातची एक खूण करू किंवा डायरेक्ट पाव इंच तीन पॉईंट सात प्लस पाव इंच घेतलं तर चार इंच येतं. पहा इथे तीन पॉईंट सात प्लस पाव इंच म्हणजे चार इंच. या पद्धतीने डायरेक्ट चार घेतलं तरीही चालेल.
आता इथे काय करायचं, चार इंचावरती एक खूण करून घ्यायची आहे आणि आतल्या साईडला बघा बटन पट्टीकडच्या साईडला अर्धा इंच आत घ्यायचं आहे, म्हणजे इथे एक तिरकी लाईन टाकून घ्यायची आहे आपल्याला. या पद्धतीने मी तिरकी लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर इथे जिथे शोल्डर डाऊन केलेला आहे तिथपासून इथे साडेचार इंचाची एक लाईन टाकून घ्यायची आहे, म्हणजे इथे खूण करून घेतलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे तीन इंचाची एक खूण करून घ्यायची आहे. इथे सरळ लाईन टाकून घेऊयात आणि आपल्याला प्रिन्सचा भाग इथून या पद्धतीने आखून घ्यायचा आहे. तर बघा मी प्रिन्सचा भाग आखून घेणार आहे. त्या अगोदर या पद्धतीने आपण प्रिन्सचा हातानं हलक्या हातानं करायचा आहे. जर तो चांगला आला तरच त्याला डार्क करून घ्यायचं. कुठलाही आकार देताना अगोदर हलक्या हातानं करून घ्यायचा आहे आणि नंतरच चांगला आला तर तो डार्क करून घ्यायचा आहे आपल्याला. बघा इथे या पद्धतीने मी डार्क करून घेत आहे. अगोदर हलक्या हातानं काढून घेतलेला, त्यानंतर मी इथे डार्क करून घेतलेला. आता बघा याचं कटिंग आपल्याला करून घ्यायचं आहे. तर कटिंग कसं करायचं तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. आता बघा याचं कटिंग करून घेऊयात आपण. कटिंग करताना बघा बॅक आणि फ्रंट कुठेही फरक करायचा नाही, कारण दोन्हीही सेम बोटनेक असल्यामुळे आपल्याला याचं कटिंग सेम करून घ्यायचं आहे. इथे फक्त बॅक बगल आणि फ्रंट बगलमध्ये चेंज करायचं आहे. अगोदर कटिंग करताना बॅक बगल दोन्हीची सोबत मी कटिंग करून घेतलेली आहे. आता बोटनेक तुम्हाला दाखवणार आहे कसा कटिंग केल्यानंतरही तो बोटीसारखा आपला जो गळा आहे तो दिसणार आहे. तर बघा आपला जो गळा आहे तो एकदम बोटीसारखा झालेला आहे. बघा एकदम असा खालून व्यवस्थित आलेला आहे, वरती एकदम व्यवस्थित आलेला आहे. अशा पद्धतीचाच गळा असेल तर तो बोटनेक ठरला जातो. तर आता बघा दोन भाग वेगळे करून घेऊ, म्हणजे आपण इथे बॅक आणि फ्रंट वेगळा करता येतो आपल्याला. म्हणजे आपल्याला याचं कटिंग करून घ्यायचं आहे बॅकचं आणि फ्रंटचं. काय काय चेंजेस करायचे आहेत तेही इथे तुम्हाला मी दाखवते. आता बॅक जो आहे तो बाजूला ठेवूयात. आता फ्रंटला जे बगलेचा भाग होता आतला अर्धा इंचाचा गॅप दिलेला, तर तो आता इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा तुम्हीही बॅक आणि फ्रंटची बगल वेगवेगळी करून घ्यायची आहे, एकच बगल दोन्हीला वापरायची नाही. जर एकच वापरली तर ब्लाऊज व्यवस्थित बसणार नाही. तर बघा आता हा जो प्रिन्सचा सेफ होता तो मी कट करून घेतलेला आहे. त्यानंतर हा जो मधला तीन इंचाचा पोर्शन होता तोही आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. म्हणजे हा आपला कामाचा भाग नाही आहे, तो बाजूला करून घेऊयात. या पद्धतीने मी इथे कटिंग करून घेतलेला आहे.
आता याला वाढवायचं आहे तर पिसावरती डायरेक्ट मी वाढवत आहे, तुम्हाला समजावून सांगत आहे कसं कुठे घ्यायचं. पण आपल्याकडे पीस जर जास्त असेल तर त्याच्यावर कापडावर वाढवा, नाहीतर हेच भाग जे आहे ते पेपरवर वाढवून घ्यायचं. तुम्ही कापडावर डायरेक्ट वाढवले तर आपलं बाकीचे पार्ट कटिंग होणार नाहीयेत, याची काळजी घ्या. त्यासाठी पेपर आपण पेपरवरती वाढवून घ्यायचं आणि नंतर वाढवलेले भाग डायरेक्ट याच्यावरती मांडले तरी चालतं. फक्त बघा इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. खालच्या साईडलाही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं. बघा इथे अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. टेपनं मोजून घेतलं तर एकदम बेटर राहील. पहा इथे या पद्धतीने मी तिरकी लाईन टाकून घेत आहे आणि बाकीचा नंतर गळा वगैरे सेम ॲज it is आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे. हा जो बोटनेकचा भाग आहे तो इथे मी आखून घेतलेला आहे. आता साईडचा भाग बघा इथे बसतो आहे का ते चेक करू आणि तो इथे घेऊयात. पहा इथे साईडचा भागही आपल्याला कुठे वाढवायचा आहे तेही तुम्हाला दाखवत आहे. बघा इथे शिलाई मार्जिनची खूण करून घेतलेली. त्यानंतर इथे बघा दोन इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे, सॉरी अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, दोन नाही अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला अर्धा इंचचं शिलाई मार्जिन इथे घेतलेलं आहे. इथे एक सरळ लाईन टाकून घेऊयात. व्यवस्थित आकार द्यायचा आहे, कुठे कमी जास्त होऊ देऊ नका. जर असा डायरेक्ट तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही टेपच्या मदतीने चेक करून घ्या. आता बघा आपला कमरेचा भाग होता पावणे आठ, तर पावणे आठ इथे आपण काय करणार आहोत, पाव इंच शिलाई मार्जिन काढणार आहोत. अर्धा इंच शिलाई मार्जिन काढून घेऊयात आणि राहिलेला भाग तीन इंचाचा आहे. त्यानंतर आपण काय करणार आहोत, तीन इंच या बाजूला अर्धा इंचाची शिलाई काढून तीन इंच इथे खून करून घेऊयात. इथे तीन इंच आणि पावणे आठ कुठे आहे, इथे आलेलं आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन या पद्धतीने खून करून घ्यायची आहे सरळ. म्हणजेच ते भाग बघा किती इंचाचा भरत आहे. जो मधला आपण तीन इंचाचा पोर्शन काढलेला होता बघा तोच इथे तीन इंच वाढवायचा आहे सरळ सरळ, कुठेही कमी जास्त करायचं नाही. दोन्ही पद्धत एकच आहे. आता इथे तिरकी लाईन डायरेक्ट टाकून घ्यायची आणि याचं कटिंग करून घ्यायचं आहे. बघा इथे सेम या पद्धतीने इथे करायचं आहे, कुठेही बदल करायचा नाही. आता याचं स्टिचिंग कसं करायचं ते पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. आता हा जो पीस आहे याच पीसावरती याचं स्टिचिंग कसं करायचं ते दाखवणार आहे. पहा तुम्हाला माझा व्हिडिओ जर मैत्रिणींना आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.